नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझं सगळं आवरलंय, म्हणजे भाजी झाली आहे, दूध तापायला ठेवलंय मी, चपात्या पण झाल्यात.
चाल इकडे.
सकाळचे 9 वाजले तरी अजून झोपेल यांना उठवा. ते नाटक करून राहिले, इकडे या. माझं आता सगळं आवरलं, मस्त आंघोळ आंघोळ केल्यावर थंडी जाती, पण मला थंडी वाजून आली आता.
मी आता भूताच्या गोष्टी पाहतोय.
हा, हे बघा इकडे पाहिजे, भूताच्या गोष्टी पाहू राहिली झोपल्या झोपल्या. मायरा,
ए धर गं इकडे, चाल इकडे.
चल इकडे, चल लवकर. भाताच्या गोण्या एवढ्या सगळ्या. मला ना म्हणजे नाश्ता करायचा आहे, भूक लागली आता. आता मी नाश्ता वगैरे करते छानपैकी आणि गपचूप अभ्यासाला बसते, कारण उद्यापासून माझे पेपर चालू होणार आहे. तर सगळ्यांनी मला बेस्ट ऑफ लक म्हणा, कारण त्याच्याशिवाय मला नाही वाटत मी पास होईन आता. <laughs> हाय ना हो?
अभ्यास खूप महत्वाचा आहे.
खरं का?
उगाच मला एवढे टक्के पडले का मग बिना अभ्यासाची का? अभ्यास केला पाहिजे आहे ना बाळा, केला पाहिजे ना. हम्म. ऐकून घे. ए पडशील माग. हा का इकडे चिवड्या, तू खाशील का गु खाल्ल्यावर?
तू खाला तर तू खाशील? खाशील का?
हा, खान ना.
खाईन ना, आणणार आहे गु.
हे आण ना ग. अरे राजे हाक ग.
<laughs>
मायर हाक.
आ म्हणे.
हा या.
ते काय केलं होतं कोरपडीचं?
मायर हाक.
मी काय ना गोरी व्हायला करते ना.
काय करावा हो पोरींला, गोरी व्हायला करू राहिली ती. गोरी व्हायचं साधन आहे का
हा.
ग? वय गोरी पी हळद नि हो गोरी आहे ना ग मायरा?
याचा वाजव तमाशा इकडे, याचा वाजव तमाशा.
सगळे एक इकडे खेळात तिकडे बा. <laughs> हे इकडे खेळाते, हे इकडे खेळाते, हे इकडे खेळाते, ये ये इकडे. डायरेक्ट टक्कल करून टाकले आई. ए आई कशी बाती, डायरेक्ट चाटीच करून टाकली पप्पानी. पण भारी दिसते पप्पा, जाऊ दे. अगं काल पार्सल आलतं, पण कोणी पाहिले ना, पहिल्यांदा कोणी लक्ष दिलं नाही त्याच्याकडं. त्या माणसाने बाहेर बाहेर ठेवलं होतं ते तसंच आपटलं.
जा मायरा जा. काही नाही त्याला गप्पा.
आणि मग तिकडं आई जेव्हा किती भारी आले.
काय हो हे?
शे बड्डेला आणलं होतं.
पण आपण तर दुसरं मागवलं होतं ना.
हेच ना गुलाबी, हे बड्डे आणि हे स्टार.
आणि मून?
मून, हा मून.
आणि किती स्टार आहे?
4 स्टार असेल. 1 2 3च दिले, 4 आहे, 5 दिले.
नाही नाही, चारच आहेत, पाचच आहेत.
सहा आहे.
1 2 3, 1 2 3 4 5.
हे फाटलंय का हा स्टार?
अगं हा असा आहे ना, पाचच आहेत. 1 2 3 4 5 6 आली. 6 6 स्टार आणि एक चंद्र आलाय.
बस झालं एवढंच,
बस झालं आता, काही अडचण नाही.
एवढंच लागत होतं. हॅपी बर्थडे नाव आणलं होतं आपण ना तिकडून.
हा पण ते याच्या बरोबर आलं ना.
हे छान आहे व्हाईट
सोनीने घेतलं होतं पप्पा शेवटचं मगाशी.
फुगे पण छान कलरचे आले. फुगे लावायचेच नाही आपल्याला, ते घाबरते फुग्यांना.
तसं काही नाही घाबरत.
नको नको, घाबरते ते.
हे कसं करायचं आता? हे कसं होतं? घडी कशी होती याची? अशी होती का?
मून घाला ना त्याच्यात, मून ठेवा ना.
म्हणून असं होता घालायला फक्त असं व्हायला होता. दिसला का? हाय तसं.
हुशार आहे.
हे बघ, हे हवा मारायची.
हे काहीच नाही, हे सगळं जपून ठेवू, परत पुढच्या पोरींच्या बड्डेला होईल.
हा हे मागचं आहे. हां हे मागचे याचे 2 फॉईल पेपर आहे.
ते नाही लावायचे, काहीच नाही लावायचं.
हे हॅपी बर्थडेचं नाव छान आलं आहे. आणि फुगे बघू मोजून किती क्वालिटी आहे का चांगली. 1 2 3 4 5 6 7 8
भेटलं कॉलगेट?
झोपली ही आता.
9 10 11
आता 2-3 फुगे फुगा.
12 13. हे पॅकच झाले.
ऐका, 3 फुगे फुगा आणि एक सरप्राईज नेऊन द्या, पुरीले खुश होते.
14 थांब ना. 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25.
25
आणि हे तर कमीच दिले. 1 2 3 4 5 6 7 8च आहेत.
25 भरपूर झाले, पण छान दिले. मेशो तसं छान देतं, पण त्यांनी ड्रेसच्या बाबतीतच लई.
हा ना, गोळ करते ते.
हा ना, व्हाईट कलरचा मागवलं तर पिंक कलरचा आला, लई वैताग झाला. 3 फुगा छानपैकी.
मायरा मस्त आईसोबत खेळती, कारण की आता मायरा चालली आहे तिच्या मामाच्या गावाला. मॅडम पी चालली आहे तिच्या मामाच्या गावाला. आणि हो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पप्पांनी मला चप्पल आणलेली आहे. ही चप्पल मी आता काढलेली आहे आणि मी आता ती घालणार आहे. मी चप्पल घातलेली आहे नवी नवी कोरी आणि आता मी ते चाललेलो आहे. मॅडम रडतात आहे खूपच, कारण की आम्ही चाललोय आणि
आम्ही चाललोय आता मामाच्या गावाला. पाचच बसले बारक बाय बाय करते मी. आहे ना, यांच्या एक बॅग दिली म्हणून माझ्याकडे एक बॅग आहे, ती माझ्या कॉलेजची बॅग आहे. आणि जिकडे आम्ही चाललोय तिकडं मामाचं गाव आहे आणि इकडं तिथंच गाव आहे, है ना.
दोन्ही तिथं गाव आहे.
पाठीमागं जास्त 15 मिनिटावरती असं घर आहे ना.
हा.
ते जर एकटे असले तर 10 मिनिटात येते.
किती गेला.
इकडे बाकी शावळ झाले पाटात.
पाणी थांबलं का?
खराब झालं ते पाणी थांबल्यामुळे.
माणसाचं पण तसंच आहे, माणूस एका ठिकाणी राहिलं का सडून जातं, खराब होत.
सर बरोबर आहे.
काम करीत राहा, हालत राहा,
डोक्याला तुमच्या मेंदूला चालना द्या.
चालणार.
दादांची गाडी आहे बाई उभी मग.
दादांची BMW आहे आणि याची सायकल बी आहे.
हा.
कुठेतरी ठोकली आहे काय पडली?
काय काय प्लेट ब्लेट गेली बार.
काय ते घेतो मी.
हा आले आले दोघांचे दोघं मांजरी सोबत खेळू राहिले.
त्याला धरून ठेवलं माझं, हाल नको इथंच बस. हा तिची तिला खेळून दे.
अयो आणि आजीनी मायराला बूट आणले. दर तुझा बूट छान आहे का? अयो आजीने आणले ग.
Thank you म्हणते, जर म्हणते घाल. हा
वाजत नाही, जाऊ दे.
जाऊ दे, काय काय नाही. इकडे आण, मी नीट करतो लगेच. इकडे आण, ते काने वाजत बघून दे.
दे मला पप्पांकडे दे. हा पप्पा नीट करून देणार आहे. अयो
संध्याकाळी पिकल. हा काय वाजत रे मला?
परत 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 आता अशाच उड्या मारायच्या का दिवसभर? <laughs> बाबो.
लय दिवसांनी पाहिली हुडावळाची, दिसत आहे ना आजकाल मला. आता मस्त घरी आले, आता भूक पण लागली, जवळपास 2 वाजले आणि थोडंसं जेवण करतो आता आणि त्यानंतर मोबाईल पण चार्जिंग लावायचा आहे. तर आपण थोड्या वेळाने भेटू आता. कस काय कळतंय काय माहिती ना. आणि मस्त थोडंसं आता इथं ते बाकड्यावर बसलो होतो, त्या दादाच्या गाडीचं पेट्रोल गळत होतं थोडंसं, आम्ही ट्राय केला पण ते काही झालं नाही, कारण त्याच्या ते बुशिंगच निघल्या होत्या. आईचा फोन आलाय, घरी चहा बनवलाय, तर आता परत चाललो मी आता घरी चहा प्यायला. हे बघा आमच्या इकडचं थोडंसं वातावरण. हे बघा आमच्या इथले पोरं कसे पतंग खेळायला कार्यकर्ते. ते का काटा काटा खेळू राहिले, आता कापतील. <coughs> जवळपास 11:30 वाजून गेले बरं का आता, आणि माझं कामच चालू आहे. पण हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.